नमस्कार मित्रांनो, आज आपण परत एक छोटंसं भारुड घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. आंधळ्याचा धरुनी हात, आंधळ्याचा धरुनी हात, आंधळ नेलं मंदिरात, आंधळ नेलं मंदिरात. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. आंधळ्याची माई, आंधळ्याची माई, आंधळ म्हणे तू माय बाप लई, आंधळ म्हणे तू माय बाप लई. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. आंधळ्याचा धरुणी शेला, आंधळ्याचा धरुणी शेला, भगवान बाबा गुरु केला, भगवान बाबा गुरु केला. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. आंधळ्याची धरुणी काठी, आंधळ्याची धरुणी काठी, आंधळ गेलं देवाच्या भेटी, आंधळ गेलं देवाच्या भेटी. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. मी आंधळा मला येऊ द्या, बाबाचे दर्शन मला घेऊ द्या. धन्यवाद. आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा.